हं, हा, धर धर.
आणायला गेली ना ती.
हं, हा. ए, काय आणलंस तू?
भेळ.
किती रुपये प्लेट आहे?
पाच.
काय नाव आहे तुझं?
कार्तिक.
कार्तिक. कार्तिकनं भेळ आणलेली. तुझं काय नाव आहे?
आदर्श.
आदर्श. तू काय आणलंस?
गुलाबजामुन.
गुलाबजाम आणलेस. किती रुपये प्लेट?
पाच रुपये.
पाच रुपये प्लेट. बर बर बर. हम्म. हम्म. हम्म.
पावभाजी घ्यायची का?
बरं बरं बरं, घेतो घेतो. हां,
आणू का?
भजे का?
घे.
जरा हे भजे काय एवढे खाय. मी द्या, मी देतो तुला पावभाजी, थांब.
मग दोघे वीस देऊ का?
हम्म. पूनम, काय आणलंस तू?
गुलाबजामुन.
गुलाबजामुन. किती रुपये प्लेट आहेत?
दहा रुपयाला, दहा रुपयाला म्हणजे चार गुलाबजामुन.
बरं बरं. आणि कितवीलास तू? पाचवीला. बरं. हं, तुझं काय नाव आहे?
मानसी.
मानसी. मानसी कितवीला आहे?
पाचवीला.
काय नाव आहे? काय आणलंस तू?
पुरी भाजी.
पुरी भाजी. अरे वा. मग तू काय आणलंस?
मटकीचं
हा, मटकी. मटकीची उसळ किती रुपयाला?
पाच दहा.
पाच दहा रुपयाला.
तुरीचं वरण भाजी.
तुरीचं वरण खरं. अरे वा. आणि तू काय आणलंस?
भजे आणि पापड.
भजी आणि पापड. बाबा, छान भजी आणलेस आणि पापड पण आणलेस. किती रुपये प्लेट?
दहा पाच.
दहा पाच. तू काय आणलंस?
आपे दाखव की.
आपे दाखव बाबा, आपे उघडून बाबा, छान आहेत. किती रुपये प्लेट आहे? तर दहा रुपये. मला दे बरं, छान दिसायले तुझे आपे. केवढ्याला?
दहाला.
हं, बरं बरं.
दहाला पाच आहेत.
दहाला पाच आहेत. हं, बरं बरं. आता सध्या दोनच दे, पुन्हा जाताना द- तीन नेतो. हा.
आता दोन देऊ.
हा, दोन देतो. बरं. तुझ्याकडे तीन राहतात. हा, तीन राहिले तुझ्याकडे बरं का. हम्म. हम्म. बाबा.
काय आणलं तुम्ही?
वाटाणे फुटाणे.
वटाणे फुटाणे. बाबा, किती रुपये प्लेट? एक रुपयाला. काय नाव तुझं?
अनुष्का.
अनुष्का. हे आमचे बालमित्र बाळासाहेब पराडे यांची मुलगी. कितीलास तू? पहिलीलास? अच्छा, बरोबर. तुझं काय नाव?
आकांक्षा.
आकांक्षा. तू काय आणलंस? भेळ आणली. अरे वा, किती रुपये प्लेट?
हा.
दहा रुपये प्लेट. बर बर बर. मी येतो हा, शूटिंग चालू आहे, पुन्हा तुमच्याकडे खरेदी करायला येतो हा. तुझं काय नाव?
अविनाश ज्ञानेश्वर गडदे.
अविनाश ज्ञानेश्वर गडदे. तू काय आणलंस?
खारे शेंगदाणे आणि उप उपीट.
उपीट. अरे वा, किती रुपये प्लेट आहेत?
पाचला.
बर बर बर. तू काय आणलंस? हा,
भडंग, चॉकलेटी आणि
खरं? अरे वा वा वा. हं. तू काय आणलंस?
पुरी भाजी.
पुरी भाजी. तुझं काय नाव आहे? आ, मोठ्यानं सांग. आरोही. आणि तुझं किती रुपये प्लेट आहे पुरी भाजी?
आदित्य. दहा रुपये.
दहा रुपये प्लेट. बर बर बर.
पाचला म्हणे का? पाचला एक देती पुरी.
हं. कांचन काय खायली? कांचन, तू काही काय आणलं नाहीस का? काय खायलीस तू?
भेळ.
भेळ खायली. बघा, पाणी बॉटल. गोविंद, काय आणलं? बर.
कोण तिकडे? कोण तिकडे तो?
तू काय आणलंस? इडली सांबर. दाखव ना मग.
तिकडे कुठे? तिकडे कुठे?
हं. हे आमचा अं, पिल्या. काय नाव आहे तुझं? तुषार. काय आणलंस तू?
पावभाजी.
वांटेड गावचा <laughs> आमचा वृक्षराज. तू काय आणलंस?
गाजराचा हलवा.
गाजराचा हलवा. किती रुपये प्लेट?
दहा रुपये.
बर बर बर. तुम्ही काय काय आणलंय? काय आणलंस?
वाट्या.
वाट्या कशाच्या? दाखव. वर ठेव ना इथं, वरी ठेव ना, वरी ठेव ना इथं, वरी ठेव ना.
पापुड्या आणल्या त्या.
पापुड्या किती रुपये प्लेट आहेत? किती रुपये प्लेट आहेत पापुड्या?
पाचला एक.
पाचला एक. आणि तुझ्या वाट्या?
हा,
तुझ्या वाट्या? हा, एकला.
एक.
बर बर, छान. बघा, आमच्या गावची आनंद नगरी. लहान लहान मुलांनी अतिशय वेगवेगळ्या पद्धतीचे स्वीट पदार्थ आणलेले आहेत. हम्म बाळ्या, बाळ्या काय आणलंस तू?
त्याला काय
इडली सांबार.
बाळ्या, काय आणलंस तू? हा हा हा. हे इकडं सगळी खरेदी चालू आहे. हम्म.
तुम्ही काय आणलंय पुन्हा?
भेळ, गोड पाणी.
हम्म.
झाला एक प्लेट, लय भारी भेळ.
बरं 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 बरं, वापस येतो हा आम्ही. हम्म. तू काय आणलंस? खरं पाणीपुरी, पुरी भाजी निघाली का चांगली? एकदम नंबर एक. तू काय खायला? हा भाजी पाणी ऐकलं का नाही तुझं? आनंद काय खाल्ले? अध्यक्ष, तुमचं काय चालू आहे?
आम्ही सरबत गेलो, दोन ला गिलास, दोन ला गिलास.
वा. मग.